मी या गावचा इनामदार. इनाम गावात गेले, नुसतं तर कामदार हलतंय. वाडा मोठा आहे पण पडका आहे. सात पिढ्याची जागिरी आमची संपत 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 आता पार लयाला लागली आहे. नुसत्या पांढऱ्या मातीचे बुरुज आहे. आताचा काळ हे शिक्षणाचा आहे. पोरांनी शिकलं पाहिजे, पोरींनी शिकलं पाहिजे. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो पितो ना तो गुरगुरल्याशिवाय राहत नाही. म्हणून बाबांनो शिक्षण पूर्ण केलं पाहिजे. मला हाय तेवढी दोन पोरं शिकून मोठी झाली म्हणजे आम्ही हरी हरी करायला मोकळं. चला गावात जाऊन जरा चक्कर मारून येतो.
या गे बिबोगे दावेगे दुनिया दुनिया अरे
अरे घरामध्ये कुठे आहे? कवर झाले वैद्य वाटते हा त्या गावात वाडा की. अरे घरामध्ये कोण आहे का? का समजा आपल्या नादामध्ये. अरे कोणतरी बाहेर या पटकन. कोण आहे घरामध्ये?
आणि होय होय होय, तरी म्हणलं आम्हाला कुठं तुमच्या मताचं ढाळ झाला आयसून पैसून तंबाखूला चुना चुन्याला तंबाखू लावून पिची पिची आणि धर रे माय भिकार रे, तुम्ही उमऱ्यात साल्ट साल्ट काढली, हे नाही वाडग माय ते नाही वाडग माय, कापाची पेंडा का ग? आशीर्वाद लागेल माये तुम्हाला नातू. अगं तुला होती की
तुला कशाला ओरडते? तुझा पाहिजे. अगं सगुण असं बोलू नये. आपण या गावचे इनामदार, मोठी माणसं. पडका असता म्हणून काय झालं? जुना वाडा आहे आपला. आल्या गेला का असं देत जाऊ. पण ते जाऊ दे. मी चाललो मुंबईला. मला अनुदानाचं 15,000 रुपये मिळणार आहे. तेव्हा तुला मुंबईचा काय आणू? म्हणजे लाडाची बायको आहे म्हणजे.
या बाय, मुंबईला चाललाय सा? तुम्ही मुंबईला चाललाय सा? तुम्ही मुंबईला चाललाय सा? मुंबईला येताना बघा मला का नाही, मुंबईला येताना बघा मला का नाही, जगतापैकी चांगली बघून एक मस्त चांगल्या रंगाची, चांगल्या डिझाईनची, चांगल्या क्वालिटीची एक मस्तपैकी एक छान बघून एक वाकाराची फणी घेऊन या.
मुंबईला चाललोय, हा 15,000 रुपये. जाऊ दे, मला नाही कळणार काय म्हणजे मी तू एक काम कर, पोराला शिकव, हिच्याला शिकव, आशाला शिकव, दोन्ही पोरं शिकली पाहिजे, कारण शिक्षण हे वाघिणी दूध आहे. माझं काय पिकलं पान आहे, कवा गळून पडेल ह्याचा नियम नाही. हा, पोराला शिकव. हा, जातो मी. Okay, bye bye.
मित्रांनो, ते अण्णासाहेब मुंबईला गेले. मुंबईसारखं मोठं शहर त्यांनी कधी पाहिलं नव्हतं. उंच उंच बिल्डिंग बघतायत, त्यांचा अंदाज चुकला, सिग्नलमध्ये घुसले, मागून टॅक्सी आली, तर ऍक्सिडेंट झाला. मग त्यांनी गावाकडे आणलं, ते 4-6 महिने सेवा केली. खूप थकलेलं वय, उपचाराला पुरेसे पैसे नाही, घरामध्ये प्रचंड दारिद्र्य आणि अशा अवस्थेमध्ये अण्णासाहेब वारले. 3-4 महिने होऊन गेले. त्यांच्या पत्नीनं त्यांचं आजारपण कसं केलं ते आपण स्पेशल मराठवाड्यातील ग्रामीण भाषेमध्ये आपण आस्वाद घेऊया. आता माय काय सांगू, आता माय काय सांगू, कशाचं पैसे का पिझ आणायला मुंबईला गेलं आणि माय एका मोटरवाल्याने धडकिलं. मला फोन आला, मी घरात समजा सोनं नाणं मोडलं आणि त्यांना गावाकडे आणलं. त्याला दवाखान्यात नेलं. डॉक्टर मला मला मावशे, मी म्हणलं हो. डॉक्टर मला मला मावशे, मी म्हणलं हो. डॉक्टर मला म्हणलं मावशे, म्हातारं काय जास्त काय चिन्ह दिसत नाही, यांना घरी घेऊन जा, चांगलं चुंगलं खाऊ घाला आणि सांभाळा घरी. माय मी शेजार शाट्याला 1 किलो गुलाबजामुन आणलं. त्यांना म्हणलं 1 चमचा खा, 2 जामून खा, 3 जामून खा, 4 खा. मग एक बी नाही खाल्ला. तसंच्या तसं बघून उचललं आणि मी पलंगाखाली ठेवलं. मी रातचं झोपले. कसं माझं लक्ष बघून गेलं कुणाला ठाऊ. मी रातचं उठले, त्याच्यावर झाकण काढलं, त्यात बोट बुडविलं, मायले गोड लागलं. मागे एक जामून खाल्ला, दुसरा खाल्ला, तिसरा खाल्ला, सगळं सगळं जामून मी एकटीनंच खाल्लं. त्यांच्या पहिले जटले जमले, पण का उपयोग नाही झाला. जाऊ द्या, आता माझी पोरं शाळेत गेली, त्यांना खाऊ पिऊ घालते, रानात जाते. आहे आहे मी शाळेतून आलो, आमच्या सरांनी ना मला नवीन ड्रेस, नवीन कपडे सगळं दिलं. आणि आई तुला माहिती आहे, मी तालुक्यात नाही जिल्ह्यात पाहायला आलोय. हो, मला स्कॉलरशिप पण मिळाली. आता सर म्हणले ते बँकेत जमा झाली. पण गो माय, ये गो माय, अहो आमच्या इच्छा तुम्हाला सांगते, हिच्या पहिलीपासून पहिल्या नंबरात आहे. स्कॉलरशिप काय मिळते तरी NNMB pass झालाय. माझं लय हुशार आहे पोरगं आमचं. नाहीतर पोरगं आमचं आशा पहिलीत पहिला आला, दुसरीत दुसरा आला, तिसरीत तिसरा, चौथीत चौथा, पाचवीत पाचवा, सहावीत सहावा, सातवीत सातवा, आठवीत आठवा, नववीत नापास झाला होता. दहावीला गेले काय गं तुला घ्यावं आहे आहे आपला दादा का नाही तर शोकने आपल्या सोबत त्यांना आपल्या गावात पिक्चर बघायला बघ, शाळेचं दप्तर घेऊन तो बाबा शाळेत घेऊन जाते, पिक्चर बघायला जाते. मास्तरला म्हणते पोटात दुखतंय, मी घरी जातो आणि पिक्चर लावून बसते आणि बघते चांगला आल्यावर. आहे मला भूक लागली, ये ग माई, ये ये देवा, ये ये माई. आपलं नाव अशोक, आपलं नाव अशोक, आपल्याला सगळे शोक. मी आहे दहावीला. आपलं काय अभ्यास केला तर केला, नाहीतर गेला. आपण तुला घाबरत नाही. सर सर आवाज वाढव, आवाज कमी वाढतो जरा, आवाज वाढतो, आवाज कमी वाढतो.